नमस्कार मंडळी, सर्वांचे या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गोविंदांना विमा संरक्षण देण्याबाबतचा शासन निर्णय आज 25 जुलै 2024 रोजी जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये गोविंदा जर जखमी झाले किंवा मृत्युमुखी पडले तर त्यांना किती विमा संरक्षण असणार आहे याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि शासन निर्णय आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील. मित्रो, आपण या ठिकाणी बघत आहात 25 जुलै 2024 रोजी या वर्षी म्हणजे सन 2024मध्ये दहीहंडी उत्सवादरम्यान मानवी मनोरे रचताना दुर्घटनाग्रस्त झालेल्या गोविंदांना विमा संरक्षण देण्याबाबतचा GR जारी करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयान्वये जर दहीहंडी उत्सवामधील दहीहंडी साजरी करत असताना गोविंदांना मानवी मनोरे रचताना अपघात झाला आणि दुर्घटना घडली तर काही वेळा दुर्दैवी गोविंदांचा त्या अपघातात मृत्यूसुद्धा घडून येतो किंवा गंभीर दुखापत होते आणि जीवाला धोका निर्माण होतो. तर अशा वेळी या शासन निर्णयान्वये अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाखाची विमा संरक्षित रक्कम देण्याची घोषणा या शासन निर्णयाद्वारे करण्यात आलेली आहे. तसंच 2 अवयव किंवा 2 डोळे गमावल्यास 10 लाख रुपयाचं विमा संरक्षण गोविंदांना असणार आहे. एक हात, एक पाय किंवा एक डोळा गमावल्यास 5 लाख रुपये विमा संरक्षण असणार आहे. कायमस्वरूपी पूर्ण अपंगत्व जर आलं तर 10 लाखाचा विमा या ठिकाणी गोविंदांना देण्यात आलेला आहे. कायम अपूर्ण किंवा पक्षपाती अपंगत्व आलं तर विमा पॉलिसीमध्ये नमूद केलेल्या टक्केवारीनुसार विमा संरक्षण गोविंदांना देण्यात येणार आहे. अपघातामुळे रुग्णालयीन खर्च, प्रत्यक्षात झालेला खर्च किंवा जास्तीत जास्त 1 लाख रुपये एवढी विमा संरक्षित रक्कम संबंधित गोविंदांना मिळणार आहे. आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांनी विहित पद्धतीचा अवलंब करून कमीत कमी विमा हप्त्याचा प्रस्ताव सादर करणाऱ्या शासकीय विमा कंपनींची निवड करायची आहे आणि अनुषंगिक बाबींसंदर्भात आवश्यक ती कार्यवाही करायची आहे. सदर विमा संरक्षण योजनेच्या अटी शर्ती व अन्य तरतुदी सोबतच्या परिशिष्ट अप्रमाणे राहतील. सदर अटी व शर्ती तसेच संबंधित विमा कंपनीने विहित केलेल्या अटी शर्ती लागू राहणार आहेत. आता ह्या अटी शर्ती कोणत्या आहेत त्या आपण पुढील व्हिडिओत पाहूयात. आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांनी संबंधित विमा कंपनीसोबत चर्चा करून विमा संरक्षणाचा योग्य कालावधी निश्चित करावायचा आहे. कमीत कमी हप्ता असणाऱ्या कंपनीची निवड केल्यानंतर आवश्यक असणारी विमा हप्त्यासाठीची रक्कम किंवा निधी शासन मान्यतेनंतर महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन अंधेरी पूर्व मुंबई या संस्थेत अदा करावी.
तर अशा प्रकारचा हा अतिशय दिलासादायक आणि चांगला शासन निर्णय आपण याला म्हणू शकतो, कारण बऱ्याचदा आपण बघतो दहीहंडी उत्सवादरम्यान दुर्घटना घडतात, त्या दुर्घटना दुर्दैवी असतात आणि गोविंदांना यावेळी त्यांचा अवयव एखादा दुर्दैवीरित्या निकामी होण्याचे शक्यता असते किंवा बऱ्याच वेळा अपघाती मृत्यूसुद्धा होतो. तर अशा वेळी नक्कीच हे जे विमा संरक्षित रक्कम आहे त्यामुळे गोविंदांना नक्कीच यातून उत्साह मिळेल. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या ग्रुपवरील गोविंदा पथकांना हा शासन निर्णय शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या विमा संरक्षण रकमेविषयी माहिती मिळेल आणि त्यांनासुद्धा याचा लाभ घेता येईल. मित्र, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.